नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक वेतनदार व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आयकर विवरण, इन्कम टॅक्स फायलिंग का महत्त्वाचा आहे? तुम्ही नोकरी करत असाल तर आयकर विवरण भरणे हे केवळ कायदेशीर कर्तव्य नाही, तर तुमच्यासाठी अनेक फायदे घेऊन येते. त्याबद्दल दोन ते तीन मिनिटात जाणून घेऊया. एक, कायदेशीर जबाबदारी पूर्ण होते, लीगल कंप्लायन्स. आयकर विवरण वेळेवर भरल्याने तुम्ही कायदेशीर अडचणींपासून मुक्त राहता. सरकारच्या नियमांनुसार तुमचे उत्पन्न जाहीर करणे आणि कर भरणे हे प्रत्येक वेतनदार व्यक्तीचे कर्तव्य आहे. दोन, लोनसाठी मदत, ईज ऑफ लोन अप्रुव्हल. जर तुम्हाला घर खरेदी करायचे असेल किंवा वैयक्तिक कर्ज घ्यायचे असेल तर बँक आणि वित्तीय संस्थांना तुमचा I T R आवश्यक असते. नियमित I T R दाखवल्यास कर्ज मिळवणे खूप सोपे होते. तीन, टॅक्स refund मिळतो, क्लेम टॅक्स refund. जर तुमच्या पगारातून टी डी एस कापला गेला असेल आणि तुम्ही अधिक कर भरला असेल तर I T R दाखवून तुम्ही टॅक्स refund मिळवू शकता. यामुळे तुमचे पैसे परत मिळतात. चार, फायदे मिळवण्यासाठी आवश्यक, अवेलिंग बेनिफिट्स. सरकारने अनेक कलमांतर्गत सेक्शन एटी सी, एटी डी कर सवलती दिल्या आहेत. तुमच्या गुंतवणुकींचा योग्य हिशेब ठेवल्यास तुम्ही कमी कर भरू शकता. पाच, विदेशात जाण्याच्या प्रक्रियेसाठी उपयोगी, एसेन्शियल फॉर व्हिसा प्रोसेसिंग. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर अनेक देशांच्या व्हिसा प्रक्रियेत मागील दोन ते तीन वर्षांचे I T R आवश्यक असते. त्यामुळे वेळेवर विवरण भरणे महत्त्वाचे आहे. सहा, भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता, फायनान्शियल रेकॉर्ड फॉर फ्युचर. तुमच्या आर्थिक स्थितीचा पुरावा म्हणून I T R उपयोगी पडतो. भविष्यात मोठ्या आर्थिक व्यवहारांसाठी हे महत्त्वाचे ठरते. जर तुम्हाला आयकर विवरण, टॅक्स प्लॅनिंग किंवा आर्थिक सल्ल्याची गरज असेल तर ShreeNIWA Associates येथे संपर्क साधा. आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन आणि सेवा प्रदान करू. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.